नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधनाच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्लॉग रक्षाबंधनाचा आहे, म्हणजे कालचा आहे. तर सेवेला सुरुवात झाली होती, थोडीशी लवकरच केली होती, कारण आपल्याला माहिती आहे की सणवार असला की बरेच कामं असतात. तर घोर कष्टोद्धारम स्तोत्रम माझं वाचून झालं होतं. तसं तर देवपूजा लवकरच झाली होती. ते वाचून घेतल्यावर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचायचा होता. सध्या मी चौदावाच अध्याय वाचते आहे. अठरावा अध्याय काही मला जमत नाही वाचायला, मग चौदाच वाचते, कारण स्वामीचरित्र सारामृताचं पण पारायण करायचं होतं. तर ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेलच कसं काय आहे. आणि मेन म्हणजे रुद्राभिषेक करायचा होता, तो जास्त महत्त्वाचा होता, कारण सोमवार होता.
रुद्राभिषेक करून झाला, आता आरती करायची आहे. आता रुद्राभिषेक कसा करायचा तुम्हाला माहिती आहे. जरा सकाळी गडबड होती म्हणून ते कॅमेरा वगैरे लावून तुम्हाला शूट करणं किंवा तुम्हाला दाखवणं मला इतका वेळ न नव्हता, कारण सगळ्यांच्याच घरात गडबड असेल, माझ्या घरात तेच होतं. तर इथे रुद्राभिषेक करून झाला, शिवष्टोत्तर नामावली पण म्हणून झालं, शिवामूठ अर्पण केली आणि आता आपण आरती करून घेऊया. आणि आज आपल्याला सगळ्यांच्या घरात खूप सेवा करायची आहे, मलाही करायची आहे. चाफ्याची फुलं भेटली महाराजांना आणि इथे माझी देवपूजा वगैरे करून झाली. फक्त आता आज आहे ना आपल्याला मंगल कलश बदलायचा आहे, नारळ पण बदलायचा आहे, त्याच्या संदर्भात थोड्या वेळात माहिती दिलीच मी तुम्हाला. तर चला आधी आरती करून घेते. कर्पूर गौरा भोळा नैनी निशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण. आरती पण करून झाली. तर हे धोत्र्याचं फूल आणि हे फूल मी अर्पण करते. आता हे असंच ठेवणार आहे आणि आपण मग बाकीचं बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आजची देवपूजा झाली आणि काय म्हणणार होते मी, हा मला ना रुद्राभिषेकाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. आपण घरात रुद्राभिषेक करतो, खूप चांगला आहे, घरात आपली सेवा होते. पण तुम्हाला शक्य असेल तर अजून दोन सोमवार बा बाकी आहे, जवळपासचं जर केंद्र असेल तर कृपया करून केंद्रात जा, रुद्राभिषेकाची सेवा होईल, कारण सामूहिक सेवेचं खूप जास्त प्रमाणात फळ मिळतं. तुमच्या बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आमच्या केंद्रात भैरवचंडी आहे, आमच्या केंद्रात एक दिवसीय गुरुचरित्राचं पारायण आहे, तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमच्याकडनं महाराज सेवा करून घेता. सामूहिक सेवा जेव्हा जेव्हा असेल ना तेव्हा तेव्हा जा. मला माहिती आहे की ज्या नोकरी करणाऱ्या बाई लेडीज आहे त्यांना नाही शक्य होत या सगळ्या गोष्टी करणं, पण ज्या घरात आहे किंवा ज्या करू शकतात त्यांनी तरी आवर्जून जावं आणि सेवेत भाग घ्यावा असो. तर आता हे झालं आहे आणि आज आपल्याला सत्यनारायण पण करायचं आहे, जे दर महिन्याचं असतं ते सत्यनारायण पण करायचं आहे. आणि आता याच्यानंतर मी अकरा सत्यनारायण करणार आहे आजपासून. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि तुम्हाला पण करायचं असेल सत्यनारायण तर श्रावण महिना खूप महत्त्वाचा असतो आणि सगळेच करताय मला माहिती नाही, पण मला माहिती आहे सगळेच करत आहे, पण जे करणार नसेल त्यांच्यासाठी सांगते, आवर्जून आवर्जून सत्यनारायण करा. अगदी पाच जरी केले तरी तुम्हाला सुंदर अनुभव येईल. श्रद्धेने किती करताय ना ते जास्त महत्त्वाचं आहे. चला तर मी आता बाकीचं आवरते आणि मग आपण थोड्या वेळात भेटूया.
मी ते राखी पण बांधून घेतली महाराजांना, आधी गणपती बाप्पाला, बाळकृष्णांना, नंतर महाराजांना राखी बांधली आहे. आता आपण बाकीची कामं आवरूया. आणि ना तुम्हाला थोडासा आवाज येत असेल आपल्या ना, तर देवांना राखी बांधली. तर भद्रा काळात देवांना राखी बांधता का? देव आहे ते, त्यांना कुठलाच मुहूर्त न नसतो. आणि जर तुम्ही भद्रा काळात तुमच्या भावाला किंवा वडिलांना राखी बांधली असेल, काहीच घाबरू नका. शेवटी आपले कर्म चांगले ना तर कुठलाच देव आपलं वाईट करत नाही. भद्रा काळ असला किंवा चुकून त्या गोष्टी झाल्या तर सांगते. तर असं आता देवांना राखी बांधली आहे आणि आरोही आणि स्वामीचं रक्षाबंधन खूप स्पेशल असतं. आपलं पण असतंच, पण भाऊ आहे माझा सख्खा भाऊ, तर काही तो येणार नाही कारण त्याला काम होतं आज, सो तो काही येणार नाही. पण माझे मावस भाऊ वगैरे येणार आहेत, तर मी नक्की तुमच्यासोबत ते पण शेअर करेल आणि स्वामीचं आणि आरोहीचं रक्षाबंधन पण दाखवेल. आपल्याकडे खूप काही सागर संगीत वगैरे असं काही नाही आहे, साध्या पद्धतीचंच असणार आहे. आणि घरातल्या ज्या वस्तू असतात, मग मग सायकल असेल किंवा गाडी असेल, गॅस असेल, काही पण असेल, आपण त्यांना राखी बांधत असतो. इव्हन इव्हन कपाट वगैरे असेल तर त्यांनाही राखी बांधत असतो. तुमच्याकडे असं करता का? आमच्याकडे असं करता. मग सोफा, कपाट, दिवाण, गाडी, छोटी मोठी सायकल कोणी पण असो किंवा गॅसला, या सगळ्यांना राखी, फ्रीजला, वॉशिंग मशीन, जे घरात काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असो त्यांना राखी बांधली जाते. आता याच्या मागचं कारण मला नाही माहिती, पण राखी बांधली जाते. तर मी कुळदेवीला वरती तो रेणुका मातेचा फोटो आहे, तिथे पण राखी ठेवली आहे. तर असं आहे सगळं. आणि आज सोमवार आहे, तर सोमवार बघा मी काही तिखट वगैरे खात नाही सोमवारी, फक्त राजगिराचा लाडू वगैरे असतो तो तोच असतो. आणि आरोहीचे पप्पा ऑफिसला गेले आहे आणि ते येतील मग. आज काही स्वयंपाकाचं नाही, आज फक्त वरण भात केला दोन पोरांना, मग ते तेच खाणार आहे. तर चला आता सत्यनारायण करायचं आहे, कुंकुमार्चन आहे आणि सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे, कारण दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होणार नाही ही परिस्थिती पाहून. तर मग संध्याकाळीच आपलं सत्य संध्याकाळीच आपलं सत्यनारायण असेल आणि सत्यनारायण आजपासून मी करणार आहे. तुम्ही आलाही मी सांगेल की तुम्ही पण करा.
आणि बाकीच्या पण सेवा मी दुपारी करेल हा झोपल्यावर. पण दुर्गा सप्तशती पाठ काही आज होणार नाही, कारण अर्थात हे असं असल्यावर शक्य नाही होत. असो, पण तुम्ही ही सेवा करा, माझ्याकडनं होत नाही.
तर मी डायरेक्ट तुमच्याशी संध्याकाळीच भेटते आहे. दुपारी इथे खूप पाऊस झाला, नाशिकमध्ये खूप जास्त पाऊस झाला, नाशिकच्या लोकांना माहिती आहे. आणि घरातली का कामं पण होती, म्हटलं मग जाऊ दे, मी काही शूट नाही केलं. पण आता संध्याकाळची वेळ झाली आहे, मग रक्षाबंधन पण साजरी करायची आहे आपल्याला, त्याच्यासाठी मग मी ते आधी सत्यनारायणाची मांडणी करून ठेवते. कारण काय होतं ना, मांडणी वगैरे करून ठेवली ना मग पटकन वेळ मिळाला की आपण पटकन वाचून घेतो. मग जवळजवळ पावणे पाच ते पाचच्या दरम्यान मी ही मांडणी करायला सुरुवात केली. आता मांडणी काय कशी ते तुम्हाला सगळंच माहिती आहे, काही एवढं मी दाखवत नाही, पण फक्त मी सांगते की हो मी पण सेवेला सुरुवात केली. कारण बऱ्याच वेळा अर्थात अशा कमेंट्स येतात की ताई तुम्ही किती सेवा करता, किंवा माझे जे नेहमी बघणारे लोक आहेत, ताई तुझी कुठपर्यंत सेवा आली, तू श्रावणात काय काय सेवा करते आहे, तर ते पण मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते आहे किंवा कदाचित आत्ताच सांगते. बघा आता श्रावण महिना आहे, तर श्रावण महिन्यात मी संपूर्ण महिनाभर अकरा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणार आहे. स संपूर्ण महिनाभर बरं का, अकरा दिवस लगातार नाही. त्याचं कारण त्याचा शुक्रवार येतो, गुरुवार येतो, मग बाकीच्या पण सेवा असताना म्हणून सांगते. म्हणजे मग शुक्रवारी गुरुवारी मी एकदा स्वामी चरित्र सारामृत वाचते अकरा गुरुवारचा, त्या पद्धतीने. त्याच्याबरोबर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा रोज एक एक अध्याय पठण होतो आहे. मी संपूर्ण नियम पाळून नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करते आहे, याची नोंद घ्यावी तुम्ही सुद्धा. संपूर्ण म्हणजे अगदी कांदा लसूण वर्ज्य आहे किंवा मी भात खात नाही आणि ज्या काही गोष्टी असतात नवनाथ पारायणाच्या त्या सगळ्या मी नऊ दिवस पाळते आहे. तर ती एक सेवा आहे आणि बाकीच्या तर नित्यसेवा आपल्या चालूच आहे. तर मी मांडणी करून घेतल्यावर ना कुमकुमार्चन करून घेतलं, म्हणजे कसं ना कुमकुमार्चन आणि सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण झालं की मग फक्त सत्यनारायण राहतं. आणि रुद्राभिषेक सकाळीच झाला होता, दर सोमवारी सकाळीच रुद्राभिषेक होऊन जातो साडेआठ नऊच्या दरम्यान. आता व्लॉग वगैरे येत नाही किंवा सेवेचे व्हिडिओ टाकत नाही, कारण बाकीच्या पण सेवा असतात. मला असं वाटतं की माझ्या सेवा सांगण्यापेक्षा तुम्ही सेवा कराव्या याच्यासाठी तो व्हिडिओ करणं जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून सांगते की गुरुचरित्राचं पारायण झालं नाही माझ्याकडनं, कारण दोन अडीच तास बसणं शक्य नाही. आधी तरी बाळ एका जागी होतं, पण आता सगळं घर फिरतं, मग त्याच्यामुळे असं वाटतं की नकोच उगाचच पारायणाच्या वेळेस चार चार वेळा उठायला. स्वामीचरित्र सारामृताला काही वाटत नाही, पण गुरुचरित्राला मलाच पटणार नाही.
मी सकाळी सांगितलं होतं की कलश बदलायचा आहे, तर तो बदलून घेतला. आणि नारळ पण, माझं नारळातलं ना पाणी बऱ्यापैकी संपलं होतं, मग ते नारळ आता मी फोडून खाणार आहे. आता त्याच्याच बरोबर इथे मांडणी करून झालेली आहे आजपासून सत्यनारायणाची. आता सगळ्यात महत्त्वाचं, पौर्णि बऱ्याच कमेंट्स येतील म्हणून आत्ताच सांगते की ना पौर्णिमाचं माझं एक सेपरेट सत्यनारायण असतं जे दर महिन्याचं असतं. मग आता मला अकरा जर करायचे आहे तर ही म्हणजे हे सत्यनारायण सोडून नंतरचे अकरा सत्यनारायण मी करणार आहे. समजलं असेल. आता बऱ्याच महिला दर महिन्याला करत नाही, मग त्यांनी ते मोजावं. म्हणजे आता ज्या बायका दर महिन्याला नाही करत त्यांनी हे मोजावं.
ठीक आहे. आता हे कसं ना माझं महिन्याचं आहे, मग हे महिन्याचं वेगळं मोजल्या जाईल आणि जे काही अकरा करणार आहे ते नंतर मोजल्या जाईल, म्हणजे ते अकरा नंतर. आता उद्या मंगळवार आहे तर उद्यापासून अकरा मी करणार असं. ठीक आहे. आता हे फक्त मी मांडणी करून ठेवली आहे, कुठली पूजा केली नाही, मांडणी करून ठेवली आणि अजून प्रसादाचा शिरा करायचा आहे. म्हटलं तो झाला की मग आपण सेवेला सुरुवात करूया. आता इथे कुंकुमार्चन करून झालेलं आहे म्हणून मी इथे देवाकडे ठेवलं. आता प्रसादाचा शिरा वगैरे केला की थोडंसं बाळाला खाऊ घातलं की मग आपण सेवेला सुरुवात करूया.
आणि आता ना संध्याकाळची वेळ झाली होती, आरोहीला प्रचंड घाई झाली होती त्याला राखी बांधायची आणि त्याच्यापेक्षा पण जे काही कॅडबरी सेलिब्रेशन आहे ते खाण्याची. तर तिचं चाललं होतं मम्मी कर बुवा पटकन, तर म्हटलं ठीक आहे करूया आपण पण. आणि म्हणतो ना आपण की हौस असते, आता आरोहीला जेवढी हौस आहे त्याला त्याच्याबद्दल काही वादच नाही, पण याचं तुम्हाला दाखवते. हा राखी बांधूनच घेत नव्हता आणि तो तुम्ही बघितलं तो टोपीसुद्धा घालत नव्हता. मी खूप प्रयत्न केले की बाबा घाल टोपी, पण आता तो लहान आहे तर मी पण म्हटलं जाऊ दे की आता त्याच्या मना व्यतिरिक्त किंवा तो नाही म्हणतो आणि आपण करायचं. आणि इथे मी बहिणीला व्हिडिओ कॉल केला होता तर ती पण गंमत बघत होती. या दोघांची फार मजा येत होती, तुम्हाला थोड्या वेळात दिसेलच. तर त्याने हे सगळं करून दिलं, पण जेव्हा राखी बांधायची वेळ आली तो नाहीच म्हणत होता. तो म्हणत होता की नाही मला बांधूच नको, आणि हिची चिडत होती की मम्मी मला याला राखी बांधायची आहे आणि आम्हाला का बांधू देत नाही आहे. आता अर्थात तो पण छोटा आहे, त्याला काही समजत नाही की काय चाललंय काही नाही. पण हे लहानपणीच्या आठवणी असतात. आमचं भाऊ बहीण, प्रत्येक भाऊ बहिणीचं असतं बघा किती भांडतो आपण. तुमचंही असंच असेल ना की तुम्ही भांडत असाल आपल्या भावाशी किंवा बहिणीशी, पण खरं तर प्रेम हे लग्नानंतर होतं की नाही. लग लग्नाच्या आधी प्रत्येक घरात भाऊ बहिणीचं भांडण होतं, पण जेव्हा लग्न करून बहीण सासरी जाते तेव्हा भावाला किंवा बहिणीला तिची किंमत कळते. बघा इथे असं हेच चालू होतं की आरोही म्हणत होती मम्मी हा राखी का बांधत नाही, आणि त्याला फार भारी वाटत होतं की मी नाही म्हणतो आहे आणि हे असं करते. मग मी मग ती मग निघून गेली, ती बोलली मला नको. मग तिने त्याला दुसरी राखी दिली की बाबा ही राखी तुला घे आणि मला राखी बांधू दे, पण त्याने काही ऐकलं नाही. मग शेवटी मीच त्याचा हात धरला आणि तिला राखी बांधू दिली. आणि त्याने त्याला इतकी जबरदस्तीने ती राखी बांधली, तुम्हाला काय सांगू की तो म्हणत होता की तुम्ही काय करताय असं. मी त्याचा एक हात धरला होता आणि दुसरा पण हात मी म्हटलं आरोही बांध, आणि आरोहीला बघा खूप आनंद झाला की फायनली मी त्याला राखी बांधली. आणि ती पण त्याच्यावर चिडली, ती मला म्हणत असते मम्मी हा असा का आहे, तर तिला मी म्हटलं तू सुद्धा अशीच होती. तर बघा आता हे कॅडबरी सेलिब्रेशनवरनं सुद्धा त्यांची भांडणं आहे की आरोही घेऊन गेली आणि तो रडायला लागला की मला दे म्हणून. तर असं सगळं आहे आमच्या घरातली परिस्थिती. आणि तिलाही माहिती नव्हतं की ऑप्शन केलं आपण भावावर तीन वेळा ताट ओवाळायचं असतं आणि मंत्र म्हणायचं असतं. मग मंत्र वगैरे मी तिला म्हणून दिला, तिला तर हे काही सगळं येणार नाही या पद्धतीने. तर मला मदत करणाऱ्या येणाऱ्या ताईंच्या खूप अंगावर येतो, सो त्यांच्याकडे गेला आणि तेव्हा त्याला बरं वाटलं.
नंतर मग आरोहीवरनं सुद्धा दिवा उतरवायचा होता. मग मग आरोही बोलली, मम्मी तू पण मला राखी बांध. मग मी तिलासुद्धा राखी बांधली आणि झालं या दोघांचं सेलिब्रेशन. रांगोळी काढली असती तर माझं घराचं पूर्ण त्यांनी खराब केलं असतं, म्हणून मी रांगोळी काढली नाही. तिला म्हटलं बाबा तू असंच कर. तर बघा इथे माझं सत्यनारायण करून झालं, पोथी वगैरे सगळी वाचली, सिद्धकुंजिका स्तोत्रम पण वाचलं आणि कुमकुमार्चन पण झालं. मेन म्हणजे सत्यनारायण पण करून झालं.
आणि त्याच्यानंतर होतं माझं रक्षाबंधन. तर मग ह्यावेळेस पहिल्यांदा माझ्या दोन मावश्या, एक मामाची मुलगी, एक मावशीची मुलगी आणि दोन भाऊ, मामा, मामाचा मुलगा सगळे आले होते. आणि स्वामीला एवढ्या लोकांची अजिबात सवय नाही आहे, म्हणून तो कंटिन्यू रडत होता. मग एक मावशी त्याला सांभाळत होती आणि एक मावशी बिचारी माझं ताट धरत होती की तू पटकन ओवाळून घे, लहान मुलं असले की असंच असतं. आणि मी त्याला केंद्रातली राखी बांधली आणि मी त्याला प्रत्येक राखीचं, प्रत्येक मण्यांचं महत्त्व सांगत होती. हा माझा मोठा भाऊ आहे, मोठ्या मावशीचा मुलगा, आणि हा माझा दोन नंबरचा भाऊ आहे, दोन नंबरच्या मावशीचा मुलगा.
आता जे माझे भाऊबीजेचे किंवा रक्षाबंधनचे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, जे नवीन आहे त्यांना सांगते. जो ब्ल्यू शर्टवर बसलेला आहे, ब्ल्यू शर्टमध्ये तो माझा मामा आहे आणि समोर ज्या बसल्या आहेत त्या माझ्या मोठ्या मावशी आहेत. तर असे सगळेजण आले होते, खूप मजा आली, खूप दिवसानंतर सगळे भेटले, तर छान झालं. आरोहीला पण खूप खेळायला मिळालं तिच्या दोन मावशांबरोबर, मामांबरोबर. आणि बिचारे कसं असतं ना माझ्या घरात बघा तुम्हाला माहिती आहे की जास्त नाही आहे कोणी, मग स्वामी आणि आरोहीला खूप बोर होतं, पण आरोहीला असं सगळे आले की आरोहीला खूप छान वाटतं. आणि मी मी तेच सांगते की तुम्ही जर केंद्रातली बघा, अजिबात कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ बघा, ही माझी मावशी त्याला सांभाळती बिचाराला आणि हा माझ्या मामाचा मुलगा आहे. तर केंद्रातल्या राख्यांचं एकच होतं की त्याच्यावर सव्वा लक्ष श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप झाला आहे, म्हणून त्या राख्यांचं, प्रत्येक राख्यांचं, प्रत्येक मण्यांचं महत्त्व त्यांना मी सांगत होते. आणि बिचारा स्वामी असंच मला म्हणत होता की मम्मी मला घे. त्याचे सगळे मामा त्याला घेऊन बसले होते, पण तो कोणाकडेच जायला तयार नाही. आणि जेव्हा हे सगळे गेले त्याच्यानंतर मग तो त्यांना त्यांच्याकडे जायला निघाला आणि मग तो त्यांच्या मागे लागला. असं आहे सगळं. तर छान छान वाटलं, सगळेजण आले, सगळे लोकं आले की भारी वाटतं. आणि मी पण वाट बघतीये भाऊबीजेची, जेव्हा आम्ही सगळेजण आमच्या मामाकडे जातो आणि खूप धिंगाणा करतो. म्हणजे काल पण असंच चालू होतं की कोण कोणाशी काय बोलते काहीही समजत नव्हतं. असंच असतं ना की नातेवाईक असले की हा एक फायदा असतो. आणि मी खूप लकी की सगळे नाशिकमध्येच आहेत, तेवढा एक फायदा आहे मला. असो, तर ह्या पद्धतीने आमचं रक्षाबंधन साजरी झालं.
तर शेवटचं औक्षण आरोहीला तिच्या पप्पांचं करायचं होतं. तर ह्याच पद्धतीने झालं आमचं साधं भोळं रक्षाबंधन साजरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.